सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोपरगाव. कळविण्यात आनंद होतो की सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गोदावरी दूध संघ सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करीत असून या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त संघातील दीड मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, मिल्क क्लेरिफायर मशीन, खवा मेकिंग मशीन, पाणी शुद्धीकरण यंत्रणा, पाणी साठवण टँक या विविध प्रकल्पांचा शुभारंभ व कर्मचारी नवीन घरकुले बांधकामाचा पायाभरणी शुभारंभ. शुभहस्ते माननीय श्री हरिभाऊ बागडे, सन्मान्य राज्यपाल, राजस्थान. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, मंत्री जलसंपदा, महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार माणिकराव कोकाटे पाटील, माननीय मिनीश शाह साहेब, माननीय आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, माननीय आमदार आशुतोष काळे, माननीय आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, माननीय आमदार काशीनाथ दाते, माननीय आमदार अमोल खताळ. या प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून आम्हास उपकृत करावे ही नम्र विनंती. आपले नम्र राजेश नामदेवराव परजणे पाटील, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, दूध उत्पादक संघ. कार्यक्रमाची वेळ सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण संघाचे कार्यस्थळ, सहजानंद नगर, कोपरगाव. सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण.